नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि तुम्ही नक्कीच माझ्या या व्हिडिओला लास्टपर्यंत पाहाल आणि या व्हिडिओला समजून घ्याल याची मी अपेक्षा करतो. या व्हिडिओमध्ये आपण खूप इंटरेस्टिंग मुद्दे पाहणार आहोत. तुम्ही सर्व जाणता की महाराष्ट्रामध्ये सध्या एक जिल्हा भयंकर भयंकर गाजलेला आहे, बीड जिल्हा. मीही त्या बीड जिल्ह्याचा रहिवासी आहे. सध्या बीड जिल्ह्याचं राजकारण ह्या अशा पद्धतीनं चालू आहे की मला तर वाटतं की मागील काही वर्षापासून असं राजकारण महाराष्ट्रातील लोकांनी कदाचित पाहिलं नसेल किंवा काही लोकांनी त्या आयुष्यात असं राजकारणच कधी पाहिलं नसेल की हे राजकारण असंही असतं. खूप सिंपल गोष्टी आहेत बीडच्या राजकारणाच्या. बीडच्या राजकारणामध्ये खूप मोठमोठे लोक होऊन गेले, खूप मोठी नावं आहेत ज्यांनी. आणि बीड जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे बीड जिल्हा नेहमी प्रत्येक पंचवार्षिकला सत्तेत असतो. एखाद दुसरी वेळ सोडली तर प्रत्येक पंचवार्षिकीमध्ये आमच्याकडे आमदार, खासदार, एखादा तरी मंत्री वगैरे असतो. आमच्याकडे सत्ता असते. म्हणजे सत्तेची पानं आमच्याशिवाय हलत नाहीत, हे लक्षात ठेवा. आमच्याशिवाय म्हणजे बीडशिवाय, नाही तर तुम्ही परत म्हणाल की माझी जात काय, <laughs> माझ्या जातीचे माणसं, असं काही नाही. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये टोटल 36 जिल्हे, प्रत्येक ठिकाणी या प्रकारचं राजकारण होतं, प्रत्येक ठिकाणी अशा घटना घडतात, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे, कोणीही धुतल्या तांदळाचा नाही, बरोबर आहे. पण बीड जिल्ह्यामध्ये एवढं विशेष प्रेम न्यूजवाल्यांनी दाखवलं आहे, आपल्या विरोधकांनी दाखवलं आहे, याचं कारण आहे, याच्या मागे एक प्रकारचं षडयंत्र आहे असं मला वाटतं. आजचं उदाहरण घेऊया. आज आष्टी तालुक्यामध्ये धसांनी एक उपक्रम जो त्यांचा आवडतीचा आहे त्याचं उद्घाटन ठेवलं आणि तिथे आपले माननीय मुख्यमंत्री वगैरे मंत्री, बरेच मंत्री, आमदार, खासदार आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का, मागच्या काही 2 वर्षामध्ये, मागच्या 2 वर्षामध्ये जे घडतंय बीड जिल्ह्यामध्ये किंवा बीडच्या आजूबाजूला, मराठा आरक्षणाचा विषय आहे. जरांगे पाटलानं मराठा आरक्षणावर रान उठवलंय. जरांगे पाटील मागच्या 2 वर्षापासून फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करताना दिसत आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीसांना त्यांनी असं घेरलं होतं की या विधानसभेला भाजप सत्तेत काय लांब लांबपर्यंत दिसेल की नाही याची गॅरंटी नव्हती, होती का नाही? पण काय झालं, कशी जादूची कांडी फिरली आणि जादूची कांडी कोणाकडे होती, बीडवाल्यांकडे होती. ती फिरली कशी फिरली ते देव जाणे आणि समाज जाणे, सगळं राजकारण ते ते. पण सत्तेत आला भाजप, सत्तेत आले फडणवीस आणि फडणवीसांना आता परत मराठ्यांच्या मनामध्ये घर करायचं आहे, मराठ्यांच्या मनामध्ये जागा मिळवायची आहे आणि त्यांना जरांगे या माणसाला हळूच त्यातून असं बाजूला काढायचं आहे. आणि त्यासाठी त्यांनी जो आटापिटा लावलाय ना, तो ज्याच्या लक्षात आलाय त्याच्या आलाय. आणि त्याच्या तो आटापिटा होण्यासाठी ना मुळात झालं काय माहिती आहे का, बीड जिल्ह्यामधून त्यांना संधी मिळाली. ती संधी मस्साजोग प्रकरणामध्ये त्यांना मिळाली. होऊ नव्हतं. खूप दुर्दैवी घटना घडली बीड जिल्ह्यामध्ये. एका सरपंचाची निर्घृण हत्या. काही टोळी आमच्याकडे ऊसतोड टोळ्या खूप गाजलेल्या आहेत, तशी ही एक आता नवीन टोळी आली, गुंड टोळी. अशा टोळीनं तो घात केला. मुळात याची आणि झालं कधी हे निकाल लागल्यावर, सत्ता स्थापन झाल्यावर झालं. अशा ठिकाणी जिथं राष्ट्रवादीचा गड आहे, जिथं धनंजय मुंडे आमदार आहेत. संधी मिळाली आहे, सोनं करायचं आहे. मी म्हणत नाही, हे आरोप नाही आहेत, हे माझं मत आहे, माझं कन्क्लुजन आहे, माझं एक प्रकारचं मी जे जाणतो, मला जे कळतंय मी त्या पद्धतीने मांडतो. झालं असं आहे की फडणवीसांनी मुख्यमंत्री या पदाचा वापर करत त्याची चौकशी लावली, लावणारच होते, ती लागलीच पाहिजे होती, ती गरजेची होती. पण यामध्ये एक माणूस असा पेरला जातोय की तो माणूस रोज मीडियावर आहे, रोज मीडिया गाजवतोय आणि रोज खतरनाक आरोप करतोय. करत करा ना, काही अडचण नाही, त्यांचं ते राजकारण आहे. पण याच्यात जरांगे पाटील कुठे? जरांगे नावाचा माणूस या सगळ्या सिस्टीममध्ये, या सध्या चाललेल्या कंडिशनमध्ये बाहेर फेकला गेला आहे, हे तुमच्या लक्षात येत नाही आहे. मनोज जरांगेने केलेलं उपोषण आत्ताचं नुकतंच टोटल अपयशी आहे असं मी समजतो. कारण की यावेळेस ना त्याची दखल मीडियाने घेतली, ना शासनाने घेतली, ना कोणीच घेतली नाही. कदाचित समाजाने सुद्धा तेवढी घेतली नाही. आता जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं. आता कसं होतं माहिती आहे का, आणि आज कार्यक्रम जो झाला ना फडणवीसांचा आष्टीमध्ये, त्याच्यात त्या फडणवीसांनी काय सांगितलं की सुरेश धस हे आधुनिक भगीरथ आहेत. सुरेश धसांचं एवढं प्रेम मागच्या कधीच, म्हणजे मागच्या काही वर्षात काय कधीच नाही दिसलं आम्हाला फडणवीसांकडून किंवा भाजपकडून सुरेश धसांवर एवढं प्रेम, ते आता दिसायला लागले. सुरेश धस कधी फडणवीसांचे लाडके झाले आणि कधी ते फडणवीस त्यांचं ऐकायला लागले, काही कळालंच नाही हो. म्हणजे कसं सूत्र फिरतात.
तर हे सूत्र फिरलंय. फडणवीसांनी सुरेश धसांच्या फाईलवर सगळ्यात आधी सह्या केल्या, त्यांचा उपक्रम मार्गी लावला, त्यांना पुढे आणलं आणि आधुनिक भगीरथसुद्धा केलं. हरकत नाही, या निमित्तानं का होईना आष्टी तालुक्याचा विकास होतोय. पण यामध्ये मराठ्यांची मतं, मराठ्यांचं ते जे हरवलेलं स्थान होतं मराठ्यांच्या नजरेत, ते परत मिळवायचं काम फडणवीस सध्या करतायत. ते त्यांचं राजकारण आहे आणि ते त्यांच्या राजकारणासाठी ओबीसीचे नेते धनंजय मुंडे यांना संपवण्यासाठी किंवा यांना अडचणीत आणायचा प्रयत्न केला जातोय, हे नक्की आहे. आधी काही दिवसापूर्वी किंवा काही वर्षापूर्वी हाच प्रयत्न पंकजाताई यांच्या निमित्त होत होता, पंकजाताई यांच्यावर होत होता. तो आता थोडा शांत झाला आहे, ते आता बाजूला सरकलं आहे. पण आता एक नवीन टार्गेट निर्माण झालं आहे. मी म्हणत नाही की त्यामध्ये ते दोषी नसतील किंवा त्यांची टोळी दोषी नसेल, ते सर्व काही होत राहील, न्यायव्यवस्था आहे. पण त्याचं राजकारण अशा पद्धतीने इथं शिस्त आहे. फडणवीसांचा फायदा होण्यासाठी ते बीडमध्ये एक वेगळ्या प्रकारचं राजकारण पेरू पाहतायत. मला माहीत नाही आहे अंजली दमानिया कुठून आल्या, कशा आल्या, त्यांना काय इंटरेस्ट आहे बीडमध्ये, त्यांना काय एवढं, जाऊ द्या, असू द्या, हरकत नाही, त्यांनी समाजसेवा करावी. पण हे सर्व जे होतं आहे, हे जे चक्र फिरतं आहे ना, ते त्यासाठी फिरतं आहे. पण लक्षात ठेवा साहेब, बीडचं राजकारण आहे आणि हे राजकारण एवढं सोपं नाही. असं काय कोणी संपत नसतं आणि दिवस फिरतात परत. बीडचं राजकारण हे महाराष्ट्रामध्ये कोणाला आत्तापर्यंत कळालं नाही आणि इथून पुढे कळेल त्यांनाही माहीत नाही, पण फिरत राहा, मजा चालू आहे सध्या. मीडियावाल्यांचे तर दिवसच चांगले चालले आहेत. लोक उठले की न्यूज चॅनल पाहतायत, सर्व या गोष्टी चालू आहेत. सांगण्याचं कारण एवढंच आहे मुलांनो आणि मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची. जाती जातीमध्ये विभागू नका, जाती जातीमध्ये भांडू नका. यांचं राजकारण होत राहील, आपण मात्र आपल्यात भांडणं होऊ देऊ नका आणि आपल्या मुलांना शिक्षण देत राहा. आरक्षण वगैरे भेटत राहील, सगळ्या गोष्टी आहेत, पण आपल्याला उत्कृष्ट शिक्षण घेणं गरजेचं आहे. आपल्याला बुद्धिमत्ता मिळवण्याचं गरजेचं आहे. आपण आपल्या पायावर जर आपलं उभं राहायचं असेल ना, तर ते आपल्या नॉलेजच्या जीवावर उभं राहायचं आहे. बाकी कुबड्या आपल्याला नकोत. तर करत राहा, शिकत राहा. धन्यवाद.